ही आमची पब्लिक.
आम्ही आलोय पलीकडे अंबिकाची.
तोंडा बघा यांची, तोंडा बघा. मॉलला जायचं आहे ना.
हा हा.
तर काय, आम्ही रिक्षात बसल्या. गुड्डे, ही आमची दीदी, हिच्या मुलं आम्ही सगळे निघलो. मंजिरी, म्हणजे तर तोंडात दिसत नाही काही. लय आगाऊ. एका सीटवर पाच पाच बसलोय. तर गाईज, आम्ही मॅकडीला आलोय. इथं बघा, खायची लगे धुडकूस. हिने तर काय बाबा ठोकच धरले खाण्यावर.
ए, फुटत नाही.
गुड्डी, इथं बघ.
हे बाई, घाणेरडा त्याला करायला लागलं.
गाईज, काय हावरल्यासारखे खाणार आहे गुड्डी आता बाबा. गुड्डी, घास मार. अरे अरे, किती दिवसाची भुकी होती गुड्डी. म्हणजे पे या खायला गाईज, आम्ही बर्गर खातो. गाईज, आमचं मॅकडॉनला जाऊन आलो आणि आता आम्ही कुठं चाललोय आम्हालाच माहिती नाही.
मला घ्यायचंय आता मला. हा, मॉल घेऊन घरी जायचं.
नुसते का हा डी I वायला चाललोय आम्ही.
D I Y, D I Y.
हा.
आणि जर काय आवडला आणि जर स्वस्त असला तर आम्ही तो घेऊ.
स्वस्तात मस्त.
स्वस्त स्वस्त.
गाईज
महाग नाही, स्वस्त. डॉल मला विकायला लागला.
गाईज बघा कशा कातोड्या चालल्या त्या. तर गाईज, आम्ही बघा कुठं चाललेत ग? वाव, इथं टेडी व
येऊ इथून ये ना.
इथं सगळे टेडी आहेत. जर कोणाला पाहिजे असेल तर आमच्या बदलापूरमध्ये नक्कीच आहे. आमचा बदलापूर आहे. आमच्या बदलापूरला सगळ्यात मोठा असतो ना, भारी असतो. कुठे भारी बघ गाईज,
ते छान आहे ना हे काय?
ह्या आम्रपालीला काय पण पटतो.
झाड तर वाढणार हे कितीला घालतात? नव्वद.
स्वस्त आहे, नव्वद रुपये मागेल का गुड्डीजला? गुड हे घ्यायचं का आपल्या गॅलरीला? डॉल दे, डॉल दे. किती वेळा हाय करते काय माहिती. आवाज दिला, आवाज दिल्यावर माणूस काहीतरी काय घेते.
तेच मी इथे ब्रश बघितले.
ये इथं पेंटिंगचा का? मला वाटलं पेंटिंगचाच घेशील. मंजिरीला सांग मेकअपचा घ्यायला. आम्हाला खाली काय नाही आवडलं, तर आम्ही आता वरती आलोय.
हे आवडलं आहे बघ, मी हे घेतलं.
गुड्डीने बघा काय घेतलंय. आणि आता आम्ही वरती आलोय. तुमचं वाव, बॅग कितीला आहे?
डॉल माझ्या
वाव, मला बॅगच घ्यायची होती, मला आवडल्या.
सही आहे मला.
पूर्ण बॅगच आहे तिथे. अशी छोटी असली तरी ठीक आहे गुड्डी, डेली.
सही आहे ना पण दीदी? हा.
हां, एवढा मोठा बॅग आहे. गुड्डी, तुम्हाला उषा नेते का झोपायला रात्री?
अरे
हिला सगळं माहिती, हिला सगळं माहिती. हे घे ना, कुत्र्यांचं इथं. गुड्डी, तुला घेऊ का या खेळायला?
हा, खायला दे मला.
काहीच म्हणजे ते हरवले इथले तर ते आम्हाला कॉल करून सांगते कुठं गेले, मी इथं आहे. कुठं आहे मंजिरी, भेटली का? परत ते शॉपिंग करते बघा. काही एवढ्या मोठ्या मॉलमध्ये जाऊन आम्ही मोजून दोनशे तीनशेच सामान घेतलं.
घेतलं एवढा
डॉलती बघा कशी. काहीच कधीपासून आम्ही दोघी बाहेर यांचा वेट करतो आणि शॉपिंगच काय चालू आहे काय माहिती. नाही, झाले झाले, शॉपिंग झालंय. काय बोलते का? बदलापूर हायवे. डॉलीला झोप आली. दोनशे रुपयाची खरेदी करून आलेले. गाई, तिघे तिघे एवढे टाइमपास करत आहे का? दोनशे रुपयाचीच खरेदी केली ताई. काय काय घेतला?
आणि ब्रेसलेट आणि पेन.
हा,
काही म्हणजे काही आवडतं.
खाली दोनशे रुपयाची शॉपिंग करून आले ते.
काय हो खेळण्याचा पेन
काही तिथे प्राइस काय दाखवलेली सेव्हन्टी थ्री ना, आता नाईन्टी फाय झालं आणि प्लस जीएसटी ऍड झाली वेगळी ती थर्टी नाईन.
पाहिजे.
जे निडेड आहे ना ते नाही, अननिडेड सगळा घ्यायचा.
पकड का. मंजिरीने काय घेतले बघा मला. किती बिल झाला?
नाही घेतला, भरपूर महाग आहे इथे.
तू काय घेतलं?
गाईज, एवढा महाग आहे.
ब्रेसलेट घेतला आणि सॉक्स घेतले.
ब्रेसलेट घेतले नुसतं.
आणि सॉक्सची पण काही प्राइस दिले, फिफ्टी नाईनचा एक घेऊन आले तो
कितीच आहे? दो कितीचं काय आहे?
फिफ्टी नाईनचा रे सॉक्स,
सॉक्स.
साठ रुपयाचा
फिफ्टी नाईनचा आणि
अरे
ब्रेसलेट एक.
हे
पण ब्रेड नाही तर घ्यायचं, ठेवायचं लगेच तिथं.
Ninety five.
तुमच्या डीमार्टला तीन भेटले असते.
मग स्वस्त भेटतात होतं डीमार्टला.
फोर्टी नाईनचे भेटतात.
मास्क काढून घे.
डीमार्टला उलट स्वस्त भेटतात.
अहो जा रिटर्न करून द्या.
डीमार्ट स्वस्तात मस्त.
अगं तेव्हा बोलले की प्राइस का एवढ्याला लगेच होतं ना, कॅन्सल करा.
पण जाऊ दे आता, कसं वाटतं ते रिटर्न द्यायला.
ऍड झालं ते झालं बिल. हे बघ आमचं
कितीचं तुमची शॉपिंग आहे?
One thirty four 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 पण ऍड कर.
One thirty four one thirty four.
Four hundred and thirty four one hundred and thirty four.
नाही लागतं मला. ए काय करायचं घरी ना?
आता घरी नाही चालत नाही बाबा, माझे पाय दुखले.
चालत का? चला चालत जाऊ.
नाही नाही नाही.
चालेल, जवळ तर आहे, चालेल. ए ते इथे पण, इथे जाऊ राहून मी ते घ्यायचं ना तिथे पण
<laughs> आता मॅक्स राहिले का? जुडिओला पण जाऊ चला ना उल्हासनगरला.
सात वाजायला पाच मिनिटं बाकी.
खूप टाइम आहे, आत्ताशी सात वाजले.
आम्ही घरी नऊचा टायमिंग दिले.
समजलं का? आम्ही घरी नऊ वाजता जातो.
तर बोललेली मला लेट झालं.
मला काय बोलू नको, मी आलो.
मला चॉकलेट पाहिजे. काय पाहिजे?
जाम ब्रेड पाहिजे.
ऑर्डर म्हणजे फक्त खाण्यासाठी जगते ना, जगण्यासाठी खाते.
ए आता डीमार्टला जाऊ, बघू ना पन्नास पन्नासला काय भेटत तिथं तुम्हाला. टी शर्ट बिशर्ट भेटतात पन्नासला, इथं घंटा काहीच नाहीये.
हो, डिमांड.
तो डीमार्ट डीमार्ट आहे बाई.
नाही ते
हा मग चिखलोलीच्या डीमार्टला जाऊ चला.
इथून चालत होते का? बोल.
ए चल बाय.
बदलापूर बस आहे बघा.
ए चला निघा.
पिऊ मूर्ख कुठं?
चला, तुम्हाला चालत नाही ते आता.
नाही डॉल्दी चालत एवढं काय खाल्लं पण नाही चालत जायला.
मग तू रिक्षाने, मी चालत चालत.
आम्ही डी I वायला जाऊन आलो आणि आता आम्ही आलोय मॅक्सला. चला आता आम्ही चाललोय शॉपिंग करायला. काय आम्ही आता आलो नंतरच मॅक्समध्ये. ही बाई गुड्डीची फॅमिली, गुड्डी तुझी फॅमिली. हे गुड्डी इकडे ना. आम्ही आले बघू आता काय काय स्वस्त दिसतं. काय आता मी मॅक्सला आलोय.
हा तोच बघ मंजिरी.
मी बी बघता कपडे बिपडे.
मंजिरी ट्रिपल नाईन. मंजिरी मला हा तोच बघ मंजिरी.
बाई मॅक्समध्ये कपडेच लय महाग आहेत. एट ट्रिपल नाईन बाई, म्हणजे हजार रुपयाचा जातो ना एक कपडं. वय बाई इथं गुड्डी थर्टी पर्सेंट ऑफ आहे. एट नाईन एट नाईन्टी नाईनला आहे.
घे ना आधी.
गाईच आमच्या इथं लयच महाग आहे. ए समोरच्या बाजारात आहे कितीला भेटते? दोनशे दोनशेला. ह्यांची जाय कपड्यांवर धुडकूस. गाईच बघा तुम्ही किती भारी भारी कपडे आहेत मॅक्समध्ये. तसं महाग पण आहे म्हणून घ्यायची इच्छा नाही होत. आम्ही भरपूर कपडे चेंजिंग करून फोटोशूट केला आहे, पण कपडे काही आवडले नाही. आणि म्हणजे कसं बोलतात, आवडलेत खूप पण घ्यायची इच्छा नाही, कारण प्राईस एवढी आहे. एक एक टी शर्ट नुसता पंधराशे रुपयाचा. एवढा मागून देतो का बाई? तर बघूया, कंटिन्यू आमच्या ब्लॉगमध्ये राहा. आता आम्ही जातो दुसरीकडे कुठंतरी, तिथं बघू काय भेटतं का चांगला. भेटू. बदलापूरची पब्लिक बाबा. भूक लागलेली. मग आता आम्ही आलोय राजा ज्यूस सेंटरच्या इथं. भरपूर पब्लिक आहे. किती कुठे चला
नाही पण पिऊला खायला घाल.
मग आम्हाला काय घाल
हा ना माझ्या
तुझ्यातला खायला तुझं काय खाऊ?
माझं खा.
किती खाणार? ग्रेव्ही घेतले. इथं यांची दुडकूस गरम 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 खायला लावलंय.
पाय खूप दुखतायत रे, दुसरा काय नाही.
इथं मी ना मंजिरी बसलोय खायला.
गाईज, आम्ही आत्ता घरी आलो, खूप एन्जॉय केला आणि आता आम्ही फ्रेश होऊन झोपू. भेटू नंतर ब्लॉगमध्ये. Bye, good.